ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
आयात उमेदवार चालणार नाही, आम्ही खपून घेणार नाही.
उमेदवारी आम्ही स्वीकारणार नाही.
आमच्या मालेगावला आम्ही एंट्री देणार नाही. इथून आपसात निघून जाणे, निघून जाणे इथून आपसात.
आयात उमेदवार, आयात उमेदवार,
निघा, निघा. तुमची नाशिक दादांनी तुमचं नाव सांगितलं, तुम्ही आमच्याकडे काय आणणार का? 40-25 वर्ष तुम्ही बरोबर बसलेला माणूस आहे. तुम्हाला काय करावं माहिती आहे? तुम्ही कधी अशा तुम्ही गेले का? धुळ्यामध्ये काय सांगू तुमचा?
आणि आयत्या वेळेस
विरोध केला आम्ही.
काँग्रेस कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता कसं काय उमेदवारी करते?
होत असेल तर योग्य नाही.
हे काँग्रेसचे वरिष्ठ आहेत ना?
नाही. आणि मी काय म्हणतो, तुम्हाला जर उभं राहायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट दादांशिवाय आम्ही मी उभं राहत नाही. आणि आजही तुम्हाला चान्स आहे, आज पण तुमची वेळ गेलेली नाहीये. आज सुद्धा तुम्ही, मी तुम्हाला काय सांगतो, मला तिकीट नको, तुम्ही सरळ सांगा, आम्ही मार्ग शोधतो.
करा त्या माणसाने. खूप खूप प्रयत्न केले त्या माणसाने, खूप आयुष्य घातलं, काही नाही.
अरे आयात उमेदवार, आयात उमेदवार, उमेदवार, उमेदवार,
चालणार नाही. चालणार नाही. चालणार नाही.
जर काँग्रेस पक्ष
दादा माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत.
नाही
नाही, चुकीचं आहे. काय ना जवळ नाही नाही नाही.
धुळे लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव आपल्या कार्यालयात आल्या होत्या, काय म्हणणं होतं आपलं?
सकाळी आमच्या मालेगाव काँग्रेस कमिटीत आमचे आदरणीय नेते डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांना उमेदवारी नाकारल्याने दादांनी त्यांचा जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्यासोबतच आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामा सुपूर्द केलेला आहे. आणि अशा वेळेत आता काँग्रेसचे दिलेले उमेदवार शोभाताई येथे आलेल्या होत्या, तर आमच्या कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना जाग्या झाल्या आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर आयात उमेदवार चालणार नाही अशा पद्धतीने घोषणा दिल्या. त्यांनी ह्या सगळा प्रकार ऐकून त्यांनी असं सांगितलं की 20 ते 25 वर्षापासून आमचा आदरणीय तुषारदादांचे चांगले संबंध आहेत. मग आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही दादांच्या जर मोठ्या बहिणी आहात, आतापर्यंत तुमचं जे प्रेमाचे संबंध आहेत ते जर तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्हाला दिलेली उमेदवारी तुम्ही मागे घ्यावी आणि आदरणीय तुषारदादांना उमेदवारी द्यावी, ही मागणी आम्ही केलेली आहे. आणि त्यांचा निषेध करून आम्ही त्यांना कार्यालयातून परतून लावलेला आहे. आयात उमेदवार चालणार नाही अशा मोठ्या प्रमाणावर घोषणा आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने हृदयापासून दिल्या आणि खरी वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आणून दिली आणि त्यांनी ते मान्य पण केलं.
आयात उमेदवार, आयात उमेदवार, आयात उमेदवार, आयात उमेदवार, आयात उमेदवार.
चले जाओ, चले जाओ,
आयात उमेदवार चले जाओ.